कोकणातील बांधलेले किल्ल्यामध्ये पहिल्या सिरीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तुम्हाला माहिती आहे काय, परशुराममधील दुर्गेवाडी या ठिकाणी हा किल्ला साकारण्यात आलेला आहे. या किल्ल्याचे बांधकाम संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटपासून केलेले आहे. संपूर्ण तटबंदी ही जशीच्या तशी ही साकारली आहे परशुराममध्ये. ह्या परशुराममध्ये किल्ला हा साकारण्यात आलेला आहे. सुंदर अशा रीतीने तटबंदी बनवलेली आहे. तुम्हाला किल्ला आवडला तिथं जा, भे भेट द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. परशुराम दुर्गेवाडी.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही.